सोरापाडा येथे आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना आदेशपत्र वाटप. अक्कलकुवा तालुक्यातील सोरापाडा ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या सोरापाडा व गलोठा गावातील सर्व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना विधान परिषद सदस्य तथा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अक्कलकुवा धडगाव विधानसभा क्षेत्र सनियंत्रण समितीचे अध्यक्ष आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते तीनशे बावन्न लाभार्थी महिलांना आदेशपत्र देण्यात आले आहे. यावेळी आमदार आमश्या पाडवी यांनी उपस्थितांना शासनाच्या विविध योजनांसंदर्भात माहिती दिली. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांनी आतापर्यंत अर्ज भरले नाहीत त्यांनी लवकरात लवकर अर्ज भरावेत असे आवाहन केले. यावेळी सोरापाडा ग्रुप ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच अंजुताई पाडवी, उपसरपंच ताराबाई तडवी, सदस्य छोटूलाल पाडवी, अमर वळवी, विमलताई मराठे, भीमसिंग तडवी, रवी चौधरी, संतोष पेंढारकर, लाला पठाण, अंगणवाडी सेविका संध्या पाटील, नीता माळी, दादी तडवीसह लाभार्थी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री शिंदे साहेब, महाराष्ट्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा, यहाँ मुख्यमंत्री लाडकी बहीण ये योजना लागू की तुमने हमने बाठान मालूम है। आणि लागू हुई यानंतर आपो ग्रामपंचायत जे आपू अंगणवाडी ताये है आणि जे आपू काम करणारे जे ऑनलाईन करणारे आहे यान आपू एक जबाबदारी दिली की जाकाम जाका आपू जे महिला है आणि यूने फायदो विरा जो एक भी महिला छूटा नहीं जो जे मजदूरी कहते हैं त्या मजदूरी करणारी महिलाले तियू पैसा तियू हक्का तियू मिला जोजे आणि म्हणून आपू हूँ ते फार्मे पोले ती हमें अडीसो अडीसो पौने तीन सौ फार्मे आपको थोड़ा गाम में जे पोये हैं आना तियमने जीव बायुले जीव खाता पैसा पड़े जीव बायू खाता पैसा नहीं पड़े जर केवायसी अडचण आवती भी तर ते ज्या ज्या केवायसी अडचण आली भी तर ते सुद्धा नावे आखीन हाते केवायसी केले उलो जिया ऑनलाईन भी गेले आणि केवायसी बाकी भी त्या पैसा बाकी आहे. जिया हे योजना काढल्यानंतर हे फार्मे पोये काही लोक की आठोक देणारे ना आणि म्हणून काही लोक फार्मे ना पोये तर तियार सुद्धा तीन महिना एक साठाच पैसा पडी जे आम्ही जे फातला जे ऑनलाईन के तिया म्हणून एगो बाय आखेक मा पे खाता पे पैसा ना पड्या तर ते सुद्धा तुमने मिळणार आहे. म्हणून मा तुमने एक विनंती री जे महिला जर चुकी गई री गई भी ताई ग्रामपंचायती में आवीने अंगणवाडी ताई है यहाँ आवीन तुम तो नाम देजा या पैसा ना पडता ते सुद्धा आखजा हे मुख्य.
शुभम भन्साली, अक्कलकुवा तालुका प्रतिनिधी.